Good morning everyone, welcome back to new vlog. तर आजचा आपला व्लॉग अगदी सकाळ सकाळी म्हणजे साडेसहा वाजता चालू झालेला आहे. तर मी आणखी गावीच आहे, कारण की विहान सकाळीच लवकर उठला आहे, त्याच्यामुळे आमचा व्लॉग पण आज लवकर स्टार्ट झालेला आहे. आणि विहानची इथे सकाळी सकाळी मस्ती चालू झाली. Vihaan, look at here, where are you going? जातो का बसने भूत? हा no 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 no. दुपारचे वाजले तीन आणि आमचं घरातलं वगैरे सगळं आवरून झालं होतं. तर आम्ही आता निघालो होतो आजनाळ्याला जायला. आम्ही गावाला येऊन जवळजवळ दहा दिवस झाले. मग आता म्हटलं तर चार दिवस चार पाच दिवस आजनाळ्याला वगैरे जाऊन यावं आणि त्याच्यानंतर मग परत पुण्याला जायचं. विहानची काही झोपच जात नव्हती, त्याला काही आज झोपायलाच भेटत नव्हतं. दोन तीन वेळा झोपला, पुन्हा सारखा जागा होत होता. त्याच्यामुळे त्या आता आम्ही निघतानाच गाडीतच झोपून गेला आणि घरी आले की इकडे विहानची मस्ती सुरू झालेली आहे.
बाग विहान बाऊ बाग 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 कुठे आला चिऊ? चिऊ कुठे आला तू? ए, हे नाव कोणाचं आहे? विहान. Who is Vihaan? किती छान, वाव विहान, वाव चिऊ. हे हाय हाय हाय, जय बाप्पा आहे तो. हे बघ, हे बघ, हे बघ, फ्लावर पॉट. नको ना, जय बाप्पा आहे तो. राधा कृष्ण राधा कृष्ण. जय बाप्पाला मारलं तुने. चिमणे, come here, don't go, come.
बाहेर जात नाही.
हा कोण आलंय? आले बापले पै. हा अरे बापरे, विहानला कोंडलं काय?
कोणला आता कसं आहे, एवढंच फिरायचं. डिझाईन बघते.
सगळं कोण चालाय?
सगळं सगळं एक एक वस्तू सोडत नाही चेक करायची.
ऑब्झर्वेशन कसं आहे?
प्रत्येक वस्तू स्ट्रक्चर कसं आहे, कसं फिरतंय. कधी मी त्याला हात लावला नसेल ते ड्रॉवर ओढायच्या ह्याला, पण त्यानं येऊन हात लावला पहिल्यांदा.
हा.
आता ह्या डिझाईनला आपण कधी हात लावला कसा?
पहिलं काढताना तरी खोलताना
ताई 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 सगळ्या कड्यांना हात लावतो. हॉलची लावून आलाय.
तो जाईल बरं का दरवाजा माग गेलाच बघ. कडी लावून आला.
हा हा
खिडका बघून पळतोय बाब्या.
कसा बघ की बरोबर पाय देऊन. आ दु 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 दु.
लय पळ झाल्या.
Hi guys, hi guys, this is Vihan's bike.
Welcome back to my channel.
सकाळी पप्पांनी राऊंड मारला, रोज एक राऊंड आहे त्याला, दोन दिवस झालं. मोठ्या बाळाला समजतच नाही मी कुठे चालले हसतोय. बाय. हा चिव हसतोय बोल. चला मी हा कुणी आणली गाडी चिवला? आले आले आले. चिव कुठे? पा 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 बोलो पापाला बोलो. कापूया का? पकड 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 पकड. पगला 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 पगला. ऊ
एक वाकडा टाकते, एक सरळ टाकते.
नको नको मामा येतो, चल तिकडं. ओ पापा पापा गेली, पापा गेली. बागो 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 बागो.
डिंग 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 डिंग. ट्रिगड पाहिजे, लगेच टर्न मारते का ट्रिगड.
अवघड झालं. शिशी it's dirty.
किती बाजू हा.